श्री साईबाबा संस्थानमध्ये कार्यरत असणारे डॉक्टर राम नाईक यांना वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डनं सन्मानित केलं असून समर्पित अतुलनीय सेवेची दखल घेऊन संस्थानंही त्यांना निवृत्तीनंतरही रुग्णसेवेची संधी दिली आहे. डॉक्टर राम नाईक ज्यांनी आपल्या आयुष्यातील तेवीस वर्ष साई संस्थानच्या साईनाथ रुग्णालयात रुग्णसेवेत घालवली, त्यांनी तब्बल दोन लाख त्र्याहत्तर हजार रुग्णांवर उपचार आणि साठ हजार शस्त्रक्रियांचा विक्रम प्रस्थापित केलाय. त्यांच्या या अतुलनीय सेवेची दखल लंडनच्या वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डनं घेऊन त्यांना सन्मानित केलं. डॉक्टर नाईक यांचे दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अखेर विहित वयोमान साठ वर्ष पूर्ण होत असल्यानं ते संस्थांमधून सेवानिवृत्त होणार होते. परंतु त्यांची रुग्णसेवेप्रती असलेली निष्ठा आणि समर्पण पाहून शिर्डी ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील रुई, नांदुर्की खुर्द आणि बुद्रुक, साकोरी, पिंपळवाडी, सावळीविहीर खुर्द आणि बुद्रुक, शिंगवे, निघोज, निमगाव, वाकडी या अकरा गावातील ग्रामपंचायतीनं ठरावाद्वारे तसेच रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनीही निवेदनाद्वारे त्यांना मुदतवाढ देण्याची मागणी केली होती. त्यांची समर्पित रुग्णसेवा आणि लोकांच्या मागणीचा मान राखत संस्थांनं डॉक्टर नाईक यांना दोन वर्षांची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतलाय. डॉक्टर नाईक यांचा गौरव सोहळा रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी आयोजित केला होता. रुग्णालयाच्या गणवेशातच आलेल्या डॉक्टर नाईक यांचा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गाडीलकर यांनी साईबाबांच्या सेवा परमधर्म या शिकवणीनुसार रुग्णसेवा करणाऱ्या डॉक्टर नाईक यांच्या कार्याबद्दल संस्थान कायम ऋणी राहील. देवानंतर डॉक्टर देव असतो, राम नाईक तर डॉक्टरांमधला देव आहे. कोणत्याही अपेक्षेशिवाय इतकी उत्तुंग आणि समर्पित सेवा करणं हे सामान्य माणसाचं काम नाही. त्यांनी आपल्या सेवेने हजारो लोकांच्या हृदयात स्थान मिळवलं असल्याचं प्रतिपादन केलं.
निमित्त आणि पुनर्नियुक्तीनिमित्त तो समारोह या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. अशा या समारोहाचे प्रमुख डॉक्टर राम नाईक सर, त्याचप्रमाणे ज्यांनी World Book of Record London हा पुरस्कार सरांना मिळवून देण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला असे महेश वैद्य, त्यांच्या पत्नी, त्याचप्रमाणे डॉक्टर ओक, डॉक्टर प्रीतम पितंबरे मॅडम, आपले दोन्ही हॉस्पिटलचा हॉस्पिटलचे डॉक्टर्स आणि सर्व पॅरामेडिकल स्टाफ आणि डॉक्टरांच्यावर प्रेम करणारे या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आपले संस्थांचे आणि बाहेरील सर्व सन्माननीय कर्मचारी, अधिकारी बंधू आणि भगिनी, एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास बत्तीस तेहतीस वर्षे सेवा आपण केलेली आहे. म्हणजे आठ वर्षे सेवा बाहेर आणि दोन हजार पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत संस्थांमध्ये यांनी सांगितलं ते द्वारकामाईमध्ये बाबांची धुनी जशी अविरतपणे चालू आहे, तसंच संस्थांमध्ये जॉईन झाल्यानंतर आपलं काम जे आहे ते अविरतपणे चालू आहे.
फोटो घेतला का? फोटो घेतला का? सांगितलं ते इकडे.
आपण जी सेवा केली ती खरोखरच म्हणजे अवर्णनीय आहे, शब्दात वर्णन करण्यासारखे नाही. म्हणजे रुग्ण सेवा हीच खरी ईश्वर सेवा, मानवताची सेवा जी आहे. आणि ईश्वराने जे देवानंतर कोण आहे तर कोणा कोणाला आपण देव मानतो? डॉक्टरला देव मानतो. खरोखरचा डॉक्टर मधला देव जो आहे ते सर आपण आहे. मला वाटतं ते आपण काही सामान्य नाही, कारण सामान्य माणूस जे आहे ते एवढं काम करू शकत नाही. या इथल्या कालावधीमध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार रुग्णांच्यावर ट्रीटमेंट आणि एकोणसाठ साठ हजार ऑपरेशन हे काही सामान्य माणसाचं काम नाही. म्हणजे ते आपण ईश्वराची ईश्वराचे दूत जरी आपण आपल्याला म्हटलं तर ते निश्चितचपणे ते कमी होणार नाही. हा जो पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे या पुरस्कारामुळे आपला तर गौरव झालेला आहे, परंतु त्या पुरस्काराचा सुद्धा गौरव झालेला आहे. म्हणजे तो पुरस्कार सुद्धा अपग्रेड होऊन गेलेला आहे. चांगल्या व्यक्तीचा सन्मान जो झालेला आहे. आणि मग पाठीमागे जे आहे मी यायच्या अगोदर काही आता यांचं कामाच्या संदर्भाने नोटीस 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 काही चालू होत्या, म्हणजे काही पंचिंग झालं नसेल काही नसेल म्हणून काही डॉक्टरांची आपण नोटीस दिल्या होत्या आणि काही मानधन बी कट केलेलं होतं. मग मला आल्यानंतर समजलं की डॉक्टरांना बी नोटीस दिलेली होती आणि त्यांचं म्हणणं ते म्हणले ते मानधन पैशा विषयाचा काही माझा विषयच येत नाही, तुम्हाला द्यायचं असलं तर द्या, नसेल द्यायचं तर नाही. मग ते प्रशासनाने ती नोटीस डॉक्टरांची मागे घेतलेली होती, चुकून नोटीस दिली. म्हणजे कोणताही मानधन कोणताही आर्थिक लाभ व्हावा म्हणून मी सेवा करतोय हा उद्देश त्यांच्यामध्ये नव्हता. म्हणजे निस्वार्थ सेवा ही सेवा जी आहे ती त्यांनी केलेली आहे. आता बी कंटिन्युएशनच्या संदर्भाने ज्यावेळेस विषय झाला त्यावेळेस ते ते कसं फिक्स करायचं आमच्या कमिटीमध्ये विषय झाला, त्यावेळेस मी मी ते सांगितलं ते डॉक्टरांचा मानधनाचा काही विषयच नसतो काही. त्यामुळे अत्यंत चांगल्या रीतीने निस्वार्थी सेवा आपण डॉक्टर या ठिकाणी केली. आपलं श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं मी आपलं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आपल्याला मुदतवाढ देवी मुदतवाढ देवी म्हणून आमची सर्वांची तर इच्छा होती, परंतु परिसरातील दहा अकरा ग्रामपंचायतींनी जे ते ठराव करून दिलेले होते आणि डॉक्टरांना मुदतवाढ दिली तर परिसरातील सर्व लोकांना जो आहे तो रुग्णसेवेचा रुग्णांना लाभ होईल अशी त्यांनी मागणी केलेली होती. मला वाटतं हा आपला सेवेचा जो आहे तो गौरव आहे. आपण आपल्या सेवे अभिनंदनास पात्र आहे. आमचे कर्मचारी सुद्धा जे आहेत ते त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव जे आहेत, कर्मचारी आहेत, डॉक्टर आहेत पाठीमागे बसलेले, ते डॉक्टर तांबेंनी बी उल्लेख केला तर ते सर्वांच्या प्रती जे आपलं काम जे आहे ते कामच आपल्याला आपली आयडेंटिटी असते. आपल्या कामामुळे जी आयडेंटिटी निर्माण झाली, त्यांच्यासोबतची जी बांधिलकी निर्माण झाली, जी अटॅचमेंट निर्माण झाली, सर्वांच्या सुख सुखदुःखामध्ये सामावून घेण्याची, त्यांना आपलंसं करण्याची आपली जी भावना जी आहे, त्यामुळं मला वाटतं सर्व कर्मचाऱ्यामध्ये आपली एक वेगळी ओळख जी आहे ती निर्माण झालेली आहे. तुमच्यासारखाच कोणासारखा ते कधी झोपतात हा प्रश्न कोणा तुम्हाला होता ना? हा, तुमच्यासारखाच प्रश्न मला बी पडला होता की डॉक्टर जी सकाळी आठ वाजता ओटी मध्ये जातात आणि रात्री दोन वाजेपर्यंत ओटी चालू असते, त्याच्यानंतर आयसीयू मधल्या पेशंटला भेट देतात आणि एकाच वेळेस दोन तीन ऑपरेशन चालू असतात, बरोबर आहे ना? हा, अशी माहिती मला बी मिळालेली होती. तर मग जे आहे ना ते एक जी पेशंटच्या प्रती जी भावना जी आहे, रुग्णाची सेवा करताना जो आनंद जो मिळतो तो आनंद जो आहे ते हे सर्व काम करायला ताकद देत असतो. ती एक प्रेरणा असते, त्या प्रेरणेमुळे जे आहे आपण हे काम करू शकलो. बाबांचे तर बाबांचं जे कार्य जे दवादानाचं कार्य जे आहे हे काम आपण अत्यंत चांगल्या रीतीने केले. बाबांचे आशीर्वाद तर आपल्या पाठीमागे आहेत, परंतु आपण सुद्धा जे कष्ट केलं, जी समर्पित भावनेने सेवा केली त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं अभिनंदन. नवीन आपण परत पुन्हा जे आहे या जोमाने पुन्हा आपलं काम सुरू करणार आहे, त्यासाठी सुद्धा शुभेच्छा. आपल्याला आपल्याला कंटिन्युएशनचा मुद्दा अगोदर सांगितलं नाही, कारण ते सांगितलं असतं तर तुम्ही आम्हाला इथं दिसले नसता, त्यामुळे ते मुद्दाम आपल्याला सांगितलं नाही. कारण आपण जॉईन झाल्यानंतर आपल्या तेवीस वर्षामध्ये जो काही आपला काल वेस्ट झालेला असेल, मला वाटतं हा सर्वात जास्त कालावधी जो आहे आपल्या आयुष्यामध्ये हा तुम्ही जो आहे तो कामाविना गेला, म्हणजे मला काम नाही करता आलं, हा मला वाटतं हाच कालावधी असेल की या कालावधीमध्ये मला काम नाही करता आलं, बरोबर आहे. तर पुन्हा एकदा मी आपलं आपण केलेल्या सेवेबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक आपलं अभिनंदन करतो. साईबाबा संस्थान जे आहे आपल्या कार्याशी ऋणी आहे आणि आपल्याला पुन्हा चांगलं काम आपल्या हातून घडो आणि हे काम करण्यासाठी आपल्याला उत्तम आरोग्य लाभो अशी मी स्थिती साईबाबांची चरणी प्रार्थना करतो. Thank you. Om Sairam.
याप्रसंगी वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डचे महेश वैद्य, रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, अधीक्षिका डॉक्टर मैथिली पितांबरे, जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, अधिसेविका नजमा सय्यद तसेच मोठ्या संख्येनं डॉक्टर कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, S media, Shirdi.